4 वर्षाचा गॅप आहे. जसा लग्न झालं तसा भिंतीत कोंडून ठेवलंस तुम्हाला आणि आता काढलंस बाहेर आणि पळवतोस. लाज नाही वाटत तुला?
पळवलंच.
मरते, गप्पा बसा तुम्ही.
चलती फक्त ही, पळवत थोडी मी. ही काय करायला लागली? हं? काय करायला लागली? गुड मॉर्निंग मित्रांनो, how are you?
तो चलिए शुरू करते हैं।
हे बघा, आम्ही कुठं आलोय.
लय भारी वाटतंय, एकदम फ्रेश, मस्त वातावरण आहे.
हां, हे बघा, सगळीकडनं प्लॉटिंगच प्लॉटिंग आहे. आम्ही प्लॉटिंगमध्ये वॉकिंग करतोय. हां,
हे लय मला जाड जाड बोलतात, त्यांना माहिती नाही मी कोण आहे.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.
कोण आहे तो?
ठरवलं ना, 3 महिन्यात मी बारीक होऊ शकते.
ठरव ना, ठरव. का ठरवत नाही?
ठरवलंय ना आता, आता ठरवलंय तर तुम्ही म्हणले ना मी रोज सकाळी येतो तुझ्यासोबत.
हां, बरोबर आहे. मी रोज
तुमचा सपोर्ट गरजेचा आहे. 2 मुली ठेवून आले झोपून घरी, उठल्या तर.
आई वडील आहेत घरी. हे पण.
त्याच्यामुळे आता ठरवलं, एवढा दिवस एकटेच होतो आम्ही, मागे मुलींना ऍटलिस्ट लक्ष ठेवायला कोणतरी आहे, त्याच्यामुळे आता मला पॉसिबल होईल असं वाटतंय. बघू, तुम्हाला आम्ही अपडेट देत राहू.
काय अपडेटची बिटची गरज नाही त्यांना, कळलं का? हां, फक्त मी हे दाखवण्यासाठी व्हिडिओ चालू केला.
म्हणजे अपडेट देत राहू. मी अशी होती ती अशी कधी होणार. माझे चिव सुद्धा बोलते, मम्मी तू मोठा आहे.
हां
भाई मजा आया.
हां, शिव म्हणते का ना मोठा आहे. लय वेळ सांगून थांबलो मी की बाबा आपली हेल्थ कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे, कारण की पुढे जाऊन आपली हेल्थच असती की आपल्याला धोका देते.
मी खूप बारीक होते पहिले लग्नाच्या आधी किंवा लग्न झालेलं तेव्हा. कोणी मला ओळखत असेल किंवा जुने फोटोज वगैरे बघू शकता तुम्ही Instagramला वगैरे जाऊन.
हा, ते जाऊ द्या. ही योगा ट्रेनर होती. योगा ट्रेनर काय म्हणतात? योगा ट्रेनर ते पेशंट्स वगैरे असतात किंवा मोठे मोठे जे तब्येतवाले लेडीज वगैरे असतात, त्यांना घरी जाऊन वर्क हे करायची, योगा शिकवायची. लय लोकांना कमी पण केलं.
भांडूपमध्ये मी कोर्स केलेला कमीत कमी 3 ते 6 महिन्याचा. मग त्याच्यानंतर त्यांनी क्लायंट्स वगैरे दिलेले, जॉबच करायचे असं समजा.
बघा, म्हणजे एवढं सगळं करत असून मॅडम सिरियसली घेत नव्हते ह्याला. आता बघूयात, आज पहिला दिवस आहे चालायचा आणि आम्ही व्हिडिओ बनवतोय सकाळीच.
येतं मला सूर्यनमस्कार पासून सगळे प्राणायाम वगैरे सगळं येतं, पण आता मुलींमुळे पॉसिबल नाही होत.
तर
पण आता मला काही दिवसात होणार आहे, कारण मी <laughs>
हे बघ, मला एक गोष्ट म्हणायची की जर करायचं असेल ना तर सगळं पॉसिबल, सगळं पॉसिबल आहे.
तुम्हाला असं वाटतं, पण ना आता रडायला लागली तर मला ना हे चालणं सोडून पळत जावं लागेल.
थांब जरा, थांब जरा, तुझा आवाज जाईल तिकडे, उठून बसायच्या. एक मिनिट. तर अशा पद्धतीने आमची
चेक केलं, मुलगी काय अजून उठली नाही. थर्ड राऊंड चालू झालाय. किती किलोमीटरचा आहे का 500 मीटरचा आहे?
काही नाही, 200 मीटर पण नाही, 150 मीटर असून आमच्या घराच्या बाहेरच्या साईडला प्लॉटिंग आहे. कारण की तुम्ही म्हणता परत मुलीला कुठं बघितलं तर मुलगी आमची, आमचं घर शेजारीच आहे आणि शेजारच्या साईडलाच प्लॉटिंग झालेली, तर तिथंच आम्ही
नाही हो, जास्त असेल. म्हणजे 2 मिनिटात 5 मिनिटात आम्ही जाऊन येतोय रिटर्न राऊंड करून. एक नजर टाकतो मुलगी उठली आहे का, नसेल उठली तर चला.
हां
आता तिसरा राऊंड चालू आहे.
हां. तर तिसरा राऊंड पण आम्ही आता मी ह्याच्यानंतर मी जाणार जिमला आणि ही असणार आहे घरी. तर काही दिवसानंतर पॉसिबल होईल हिला पण जिम लावायला.
अजून 2 वर्षाची माऊ होईपर्यंत काय पॉसिबल, तोपर्यंत चालत राहा, चालत राहा, चालत राहा,
तोपर्यंत ही मला असं वाटतं की तोपर्यंत नाही, तोपर्यंत मला असं वाटतं की ही पॉसिबल करू शकते, म्हणजे नाही का तिच्या योगानी आणि तिच्या डाएटनी जर ते.
बारीक होईल तर. आणि जर मी 2 वर्षात बारीक झाली तर तुमच्या सगळ्या सपोर्टने मी ऑनलाईन माझं जे पूर्वीचं पॅशन होतं किंवा पूर्वीची जी आवड होती ती मी पूर्ण चालू करू शकते 2 मुलींमधून. तोपर्यंत मुली पण मोठ्या होतील, है की नाही?
हां हां, ते तर होईल पुढं, पण तू स्वतः कमी व्हा आधी, ते महत्त्वाचं आहे.
होईल ना, त्याला काय कमी व्हायला. असं चालल्यावरती नाही का होणार कमी. सोबत डाएट वगैरे
ठीक आहे, जाऊ द्या. आम्ही लईच हे व्हायला लागले है ना.
मोटिवेट करते स्वतःला मी.
तर तिथं झाली मोठी वेळ. बघू, आजचा दिवस पहिला आहे, उद्यापासून काय
आता फक्त पाय दुखून
पाय दुखणारच आहेत तरी उद्याच्याला फक्त एकच सीन असतो, गोधडीमधनं बाहेर यायचा. एकदा गोधडीतनं तुम्ही बाहेर आले ना की तुम्ही काही पण करू शकता. तुम्ही बाहेर मग तुम्ही
लय भारी वाटतंय. तुम्ही पण असे उठा सकाळ सकाळ. मी तर उठतेच, पण माझं वेगळंच काम चालू होतं.
त्यांना ह्यांना मला काय माहिती, ह्यांना नको नॉलेज देऊ, तू स्वतः डेली उठत जा.
मी कोणाला नॉलेज नाही देते.
प्रत्येकाला आपलं चांगलं वाईट सगळ्यांना सगळं सगळं समजत असतं. त्याच्यामुळं आपलं आपण उठणं गरजेचं आहे, आपलं आपली कामं करणं गरजेचं आहे. बस, लई इम्पॉर्टंट आहे.
स्वतःला वेळ द्या, कामं काय होत राहत.
हा, जाऊ दे, नॉलेज द्यायला लागली. मी काय करतो, बंद करतो, कारण की आम्हाला चालायचं आहे. चला, बाय बाय.
आता व्हिडिओ काढलाय, उद्या पण उठतायत की नाही काय माहिती.
उद्या नाही, मी तर डेली जातो जिमला, हिचाच विषय.
पण तुम्ही माझ्यासोबत आले पाहिजे ना डेली.
येईन ना
एकटी नाही ना मी अशी सुनसान. नाही, जाऊ दे.
लवकर, चल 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 चल. काय झालं?
तुम्हाला इच्छा आहे ना माझी. आई ग मम्मा.
काय झालं?
तुम्हाला इच्छा नाही का मी उद्यापासून वर्कआउट करावं? हा,
काय झालं काय तुला पण? एवढी काय चेंबरवर बसली पर?
सुरुवात जरा व्यवस्थित केली पाहिजे. तुम्ही नक्की ट्रेनर होते ना जिम मध्ये? मी तर होतीच, पण तुम्ही पण होते ना?
अरे हिला चालवलंय, फक्त चालवलंय तर वरच वाट लागली.
आई ग कंबर.
हं?
तुम्हाला मला बारीक करायचे का वर पोचवायचे?
तुम्हीच सांगा बाबा, एवढं एवढंसं चालल्यानंतर ही बारीक होणार आहे की वर पोहोचणार आहे?
अयो, अहो किती 4 वर्ष झाले ना लग्नाला आपल्या, 4 वर्षाचा गॅप आहे. जसा लग्न झालं तसा भिंतीत कोंडून ठेवलंस तुम्हाला, आणि आता काढलंस बाहेर आणि पळवतोस. लाज नाही वाटत तुला?
पळवलंच
मरते गप्पा बसा तुम्ही.
चलती फक्त ही, पळवत थोडी मी. मला नाही वाटत ही उद्या येईल.
येईन मी उद्या, पण एक लिमिट असतं. आता बराच वेळ आम्ही राहून दाखवा बरं ते मंदिर दाखवा.
हे बघ, तिथं जाऊ दे तिकडे लेडीज कशी पळती बघा.
ती आज पहिल्यांदा नसेल आली,
डेलीचा टायमिंग आहे त्या लेडीजचा, डेलीचा.
तिलाच फ्रेंडशिप बनवायला पाहिजे हो तिच्याशी. तुमच्यासोबत तर काय काम नाही, ती तरी सांगेल बाई आज तू जरा असं नॉर्मल वॉक कर, उद्या थोडं घरी जाऊन स्ट्रेच.
ट्रेनर काय कामाची होती तू?
हा,
ट्रेनर काय कामाची होती? आता विसरून गेली सगळं.
जसं तुझ्याशी लग्न झालंय तसं माझा सत्यानाश.
सकाळ सकाळ सुरू होती ही. जाऊ द्या. ही काय करायला लागली?
हा?
काय करायला लागली?
काय करते मी? थोडस पाय दुखायला लागले, शीर्षासन वगैरे काहीतरी करू जरा, स्ट्रेचिंग वगैरे. काय हसताय इथे? एक तर गाऊन मध्ये तुम्ही मला आणून ठेवले, लग्न जसं झालं तसं.
कशी सांगा बरं, पेंग्विन सारखी वाटती मला ही.
एवढी नाही घाबरत मी, जवळच आहे इथे.
चला झालं आमचं, बाय बाय.